नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आता सकाळ झालेली आहे, 7 वाजून 26 मिनटं झालेले आहेत. हे बघा तुम्ही सूर्य बघू शकता आणि संपूर्ण परिसरात धुकं धुकं वातावरण आहे आणि खूप थंडी पडते आणि त्या थंडीमध्ये इतका जो वध पडते, आपण गावठी भाषेत म्हणतो वध, दव पडतं कांद्याच्या रोपांवरती आणि रोप पिवळे पडतात. आपल्याला काहीच करायचं नाही, फवारण्या तर खूप सारे आहेत, हे तुम्ही बघू शकता. इकडे मी हे रोप कसं निळंगार दिसतं आणि इकडे हे दव पडलेलं आहे पूर्ण, ज्याला आपण गावठी भाषेमध्ये वध म्हणतो. तर हे बघू शकता तुम्ही किती असं धवळंच पूर्ण बर्फसारखं पडलेलं आहे. काहीच करायचं नाही, एक झाडाचा असा डाळा घ्यायचा, फांदी घ्यायची, बघू शकता हे बघा डाळा घ्यायचा आणि जिथं वत पडले तिथून हे बघा असं झटकून द्यायचं. सोपं आहे, हे तर सर्वांना माहीत आहे. हा आहे आपला गावठी नियोजन, बघू शकता असं झाडत घ्यायचं अशा प्रकारे. आता हे तुम्ही बघू शकता इथं मी हे झाडत आलेलं आहे रोप आणि इकडे हे बाकी आहे. तर अशा प्रकारे रोज करायचं आहे, ज्या दिवशी कमी वध असेल त्या दिवशी नाही करायचं, सोपं आहे. चला तर भेटूया मित्रांनो. तुम्ही काय काय करता तुमच्या शेतामध्ये, कशा पद्धतीने रोपाची मेहनत करता मला पण सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो कशी वत पडते ते. हे बघा इकडे मी झाडलेलं आहे फांदीने आणि इकडे हे बाकी आहे, तुम्ही बघून घ्या. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा त्याच्यावरती बारीक बारीक असे थेंब आलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. हे बघा पूर्ण असं बर्फसारखं येऊन जातं रोपावरती, हे बघा एवढं. आणि इकडे जे मी झाडलेलं आहे इकडे लगेच दव पडून जाते. हे बघा सूर्य निघाला सकाळी का लगेच यायचं झाडायला, तेव्हा मग मस्त घळकण पडून जातं दव. चला ओके.